यांच्यावर कारवाई काय योग्य ती कारवाई करा या कॉन्ट्रॅक्टरवर पहिला. याला काय सोपं वाटतंय का? हा, कधी उद्घाटन केलं आपण? होता काय नव्हता तुम्ही? किती दिवस झाला उद्घाटन करून? किती दिवस झाले?
त्याला 7-8 महिने.
का रस्ता झाला नाही तो?
लोकांची अडचण आहे सर.
हे बघा, लोकांची अडचण, सरकारी रस्ता आहे, कळलं का नाही?
पोलीस
हे शानपण सांगायचं नाही.
नाही, पोलीस लोक आम्ही स्वतः काम करणार.
सरकारचा रस्ता आहे. तुम्हाला काय प्रोटेक्शन पाहिजे मला सांगायचं. हे कारण सांगा. तुम्ही मला आजपर्यंत सांगितलं लोकांची अडचण आहे म्हणून सांगितलं काय? मी आज विचारलं म्हणून सांगायला तुम्ही आज सांगायला काय अगोदर सांगितलंय? मग कारण काढता आणि टाळता हो तुम्ही काम करायला. कशाला काम घ्यायला इथं आलाय?
चालू करतो.
ते पहिला कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करा.
साहेब, तसे काही इश्यू असतील ना कामाचे तर महापालिका यंत्रणा, पोलीस यंत्रणा आम्ही इंटरफिअर करून तुम्हाला सॉल्व्ह करून देतो प्रॉब्लेम.
कळालं काय? हा,
पण ते असं परस्पर काही तुम्ही निर्णय घेऊ नका.
यायला ना निधी आणून द्यायचा आहे ना कामं द्यायची यांची मस्ती. हा,
तर मी जरा बोलू, स्पष्ट बोलू.
मी पहिलं माझं पहिलं रिव्ह्यू होऊन जाईल, मग तुम्ही बोला. तुमच्याकडे येणार आहे मी. साहेब, कोल्हापुरातल्या रस्त्याची परिस्थिती एकदम वाईट आहे. मी तुमच्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत पण या ठिकाणी नाराजी व्यक्त करतो. तुम्हाला गांभीर्यानं घ्यावं लागेल. कुणाचीही मुलाजा ठेवू नका. महानगरपालिकेचं कंप्लीट कामकाज ठप्प करून टाकलंय तुम्ही सगळं. अशा पद्धतीचं आता मी इथनं पुढं गप बसणार नाही. लोक आज एवढी लोक या नवरात्रीच्या माध्यमातून इथे यायला आलेले आहेत. अक्षरशः आम्हाला खाली मान घालायची वेळ आलेली आहे. कुठलाही रस्ता व्यवस्थित नाही. कधी करणार हे मी सांगायला लागते, तुम्हाला लक्षात येत नाही सुरेशराव? तुमच्या विभागामध्ये नवदुर्गा जिथं एक असेल, दोन असेल, त्या ठिकाणचा रस्ता व्हावा असं तुमचं तुम्हाला लक्षात येत नाही? मी सांगायला लागते. हा, तुम्हाला कामच करायचं नाही का हो? मी आयुक्तांना सांगणार, मग आयुक्त ॲडिशनलना सांगणार, सिटी इंजिनियर सांगणार, सिटी इंजिनियर तुम्हाला सांगणार. तुम्ही करताय काय? विभागीय अधिकारी म्हणून तुम्हाला नेमले कशाला? तुमच्या तुमच्या विभागात जे काही अडचणी असतील ते तुम्हाला तुम्ही स्वतः आयुक्तांच्याकडे किंवा तुमच्या वरिष्ठांच्याकडे सांगितल्या पाहिजेत की जेणेकरून पुढं नवदुर्गाचा उत्सव आहे, त्यामध्ये कुठल्या लोकांना त्रास व्हायला नको. बाहेर नाही येणारे लोक आम्हाला तक्रारी करायला, असं थोडंच असते. बघा, हे विभागीय यांचे अधिकार काय आहेत किंवा यांचं कार्यक्षेत्र काय आहे, यांनी काय काम करायचं त्या विभागात येणारं प्रत्येक काम, ड्रेनेज असेल, रस्ता असेल, आरोग्य असेल.
सगळं सगळं 100%.
नाही नाही सर, यांच्याकडे पब्लिक वर्क्स आहे, सार्वजनिक बांधकाम आहे, सगळी कामं.
नाही, फक्त त्यांच्याकडे आता बांधकाम विभागाची काम
गाडगे साहेब, ही यंत्रणा जरा यांची पहिला समजून घ्या. नंतर रोज एक बैठका चालू करा. या दोन दोन तीन तीन तास आपल्याला आणतो, काय काम करत नाहीत ना. प्रत्येक विभागाच्या आरोग्याचे असेल, यांची पौडी असेल, सगळ्या सगळ्या प्रकारचे इथं आपल्याकडे दारात उभा करा यांना. रोज कशी कामं करत नाहीत मला बघायचं आता. काय विभागाच्या सगळ्या प्रत्येक विभागाच्या तुम्हाला एक मी लास्ट वॉर्निंग देतोय आज. इथनं पुढं जर व्यवस्थित काम झालं नाही आणि कुणालाही घाबरायचं नाही. कोल्हापुरात अनेक चोर आहेत, मोठ्यानं बोलणारे, त्यांना अजिबात घाबरायचं नाही कुणी. तुम्ही सरकारचं काम करताय, कळालं का? आणि कुठं जर कोण अडवा येत असेल, कुठं काहीतरी मोऱ्या कोंबत असेल, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. कुणाला घाबरायची गरज नाही. लोकांसाठी आपण काम करायचं आहे. लोकांच्यात गैरसमज पसरवणारे कोण असेल त्यांना घाबरायचं नाही अजिबात. फौजदारी डायरेक्ट दाखल करा. काय झालं ते गांधी मैदानची फौजदारी तुम्ही दाखल केली होती, काय झालं पुढं?
त्यांना आपण हे केलं होतं सर, PIला पत्र वगैरे दिलं होतं,
काय दिलेलं पुढं काय झालं?
ते PIना विचारलं नाही, विचारलं होतं सर त्यांना, माहिती वगैरे सगळी दिली ती आपल्याला काय पाहिजे ते.
तुमची जबाबदारी नाही काय झालं विचारायची?
झाले साहेबांना भेटून.
साहेब, अडसूळ साहेब, मस्कर साहेब, मी आज ही शेवटची बैठक घेणार नाही तर माझं पूर्वीचं रूप तुम्हाला दिसणार आहे. मी पहिल्यांदाच सांगतो, मी महापालिका तुम्हाला सोडणार देखील नाही. जर अशा पद्धतीने जर असं जर चालणार असलं काम, ठीक आहे, सत्ता आहे, सत्ता आहे, सपोर्ट करावा म्हणून तुम्हाला अनेक वेळा मी आता गप बसतोय, पण अशा पद्धतीने जर कामकाज होणार असेल तर मग मला माझ्या भूमिकेवर यावं लागेल. तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांची बैठक घ्या, सगळ्या विभागांची बैठक घ्या. मी आज खास रस्त्याकरता इथे तुम्हाला बोलवले. ट्रॅफिकची बोंब आहे, कोणाची जबाबदारी आहे हो ट्रॅफिकची? महापालिकेची जबाबदारी नाही का? का तुम्ही रस्ते असतील, वनवे असतील, काय करतील त्यावर अभ्यास कोण करणार? तुम्ही तुम्ही फटाफट फटाफट चालू करा, तुमचा अधिकार आहे तो.
आता सर आपलं तिथलं पार्किंग.
तुम्हाला शहरामधली ट्रॅफिक सिस्टीम खराब झाली म्हणून विचारणार कोणाला? तुम्हाला विचारणार महापालिकेला. काय परिस्थिती झाल्या? अहो, त्या शिरोलीच्या नाक्यापासून किंवा त्या तावडे हॉटेलपासून माझ्या ऑफिसपर्यंत यायला पाऊण तास लागतो लोकांना. ट्रॅफिककडे लक्ष नाही. स्क्रॅपच्या चोऱ्या होत्या त्या आरोग्यामध्ये, तो चोर बिनबोट सुटलेले आहेत, काय म्हणतात त्याला? हा, तुमचे अधिकारी चोऱ्या करतात. काय चाललंय इथनं पुढं? साहेब, सगळ्यांना तुम्ही मीटिंग घ्या, सगळी भानगडी बंद झाल्या पाहिजेत महापालिकेतल्या, आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये इथनं पुढं लोकांनी कामच केलं पाहिजे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे मला असं वाटतंय की यामध्ये अनेक आपल्या डिपार्टमेंटमध्ये साहेब 100% तुमची चूक आहे असं मी म्हणणार नाही, एक 20-30% ह्यो पण पार्ट आहे की आपल्याकडं कर्मचारी कमी आहेत. तुम्ही का घेत नाही हो कॉन्ट्रॅक्ट बेसवर? मी जी पत्र देतोय तो माझ्या अधिकारात पत्र देतोय आणि लोकांच्या हितासाठी पत्र दिलेले असतात. तुम्ही माझी पत्र ही सगळी काढून बघा आणि त्यावरती एक महिन्यात जर तुम्ही कारवाई केली नाही तर ज्याची जबाबदारी त्यावर मी प्रत्येकावर हक्कभंग दाखल करेन. मी पहिल्यांदा सांगतो, माझं वैयक्तिक कुठलंही काम नाही आहे त्यात. हे लोकांच्या आलेल्या लोकप्रतिनिधींना तक्रारी आणि त्या माध्यमातून मी दिलेली तुम्हाला पत्र आहेत. या पत्राला जर तुम्ही केराची टोपली दाखवत असाल तर तुम्ही माझा हक्कभंग करताय. मी पहिल्यांदा सांगतो तुम्हाला सगळ्यांना, मी तुम्हाला ही पण शेवटची वॉर्निंग देतो.
कर्मचारी कमी असताना तुम्ही वाढवा ना, कॉन्ट्रॅक्टर बेसवर कर्मचारी घ्या. काय अडचण आहे आपल्याला?
सगळ्याच विषयाचं मूळ इथं आहे साहेब, सगळ्या विषयाचं मूळ याच्यात आहे.
म्हणजे ह्यांनाच त्रास आहे ना तो. या लोकांना सुद्धा मर्यादा, माणूस म्हणून काम करायला मर्यादा आहेतच ना.
आणि यांना मी सांगितले की मांडणी ठेवा.
आता तुमचा हे सिटी इंजिनियर आपले चांगले आहेत, PWDचा ई तुमच्याकडे येतोय ना, का तुम्ही मागून घेतलेलं नाही अजून? पूर्ण वेळ काम, पूर्ण तुम्हाला वेळ द्यावा लागेल, कारण इथनं पुढं आता मी नाही का बसणार, आमची बदनामी व्हायला लागलेली आहे. आम्ही एवढं काम करायचं, एवढं बजेट आणायचं, आमदार नसताना 2019ला निवडणूक हरलेला असताना मी बैठक लावून 100 कोटी रुपये आणले. लोक मराल्यात पडाल्यात खड्ड्यात नाही. काय सांगताय अडचणी आल्या म्हणून? काय अडचणी आहे त्यांच्या मला जरा सांगा.
अडचणी तुम्ही सांगायला पाहिजे, सॉल्व्ह करायला पाहिजे. प्रशासन आहे त्यासाठी.
काय अडचण आहे बोला ना, तुमची अडचण काय आहे?
तुम्ही तुमची यंत्रणा तेवढी स्ट्रॉंग पाहिजे.
नाही, 2-3 रस्त्याचाच प्रॉब्लेम आहे. बाकी सगळे जे ना आमचे फक्त 10-10% कामं राहिलेले आहेत.
कुठल्या रस्त्याला तुम्हाला अडचणी आहेत सांगा मला, काय अडचणी आहेत?
आता ते रसिका हॉटेल ते जाधववाडीचं एक, पुन्हा जे ना लोक करू देत नाही साहेब,
काय झालं त्याला? कोण लोक करून देत नाही?
काय NS सांगा ना तुमच्या भागात.
लोकल.
काय कोणाकडे आहे रस्ता?
सर, लँड
4 नंबर विभाग,
काय भानगड आहे तुमची?
सर, ते लँड ॲक्विजिशनचा विषय आहे, ते आपण ताब्यात
कशा करता
टाउन प्लॅनिंगचा विषय आहे का?
टाउनचा विषय आहे थोडा सर. तिथं आपण त्यांना पत्र पण दिले.
तुम्ही? काय केलं मग? किती दिवस झालं तुम्ही ते त्या विभागाला आहे?
नाही सर, आपण पत्र पण दिले सर, कोर्ट मॅटर पण एक आहे, तर पत्र पण दिले सर त्यांना.
तुम्हाला वकील नाही महापालिकेला?
आहे की सर,
त्यानं करून घ्यायला येत नाही पटकन?
दिले सर, ते पण माहिती दिली आहे.
काय मला सांगा काय अडचण आहे? तुम्ही ताब्यातच घेत नाही काय? ते ब्ल्यू लाईन मध्ये TDR देता येत नाही. अरे काय इथं येऊन जर राज्याचा इकॉनॉमिक आता हे आमचे नाही परदेशी साहेब, CM साहेबांचे आर्थिक सल्लागार येऊन सांगतात, मी पुणे महापालिकेमध्ये तुम्हाला TDR देऊन जर लोक रस्ते जागा देत असतील तर लगेच घ्या, तरी तुम्ही करत नाही, 2-2 वर्ष काम आहे.
बरोबर. साहेब, साहेब गगराणी साहेब, परदेशी साहेब, बरोबर सर.
अरे लोकांनी काम, आम्ही निधी जो आणलेला आहे तो कशा करता आणलेला आहे? आता त्या फाउंटनचं तुम्ही वर्क ऑर्डर वर्ष झालं दिना आलाय, काय भानगड आहे हो? मला सांगा बरं, काय भानगड आहे? 5 कोटी रुपयाचं फाउंटन कोल्हापूर एवढं पुण्याची आजपर्यंत हिंमत होती का आणायचे पैसे? 5 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. हा, आज जर नवरात्राच्या काळामध्ये झाला असतं पर्यटकांची गर्दी त्या ठिकाणी बघायला वाढली असती. काय भानगड आहे ते? का होत का नाही? यामध्ये राजकारण काय चाललंय का? काय भानगड आहे? मी जबाबदार जाणार इथनं पुढे आता मी सोडणार नाही कोणाला, मी सांगतो. बरंच झालं गोड बोलून सगळं. 5 कोटी शासनाचे 15 सप्टेंबरला येऊन पडलेले आहेत. आज तारीख किती आहे? 28 सप्टेंबर ना, 27 सप्टेंबर. 1 वर्ष आणि 12 दिवस झाले. का व्याज पाहिजे का महापालिकेला पैशाचं म्हणून करत नाही का? काय कारण ते तर मला कळून दे. असं कामकाज जर व्हायला तर कसं व्हायचं?
हे बघा, 8 तारखेला DCM साहेब इकडे येणार आहेत. आम्हाला तक्रारी करावी लागतील, मी स्पष्ट सांगतो, जे कोण काम करत नाही त्याच्या. DCM साहेब, अधिकारी, लोकप्रतिनिधी आमची आणि तुमची बैठक घेणार आहे, त्यावेळेला आम्हाला सांगावं लागेल यात सुधारणा झाली नाही तर 8 2 4-5 दिवसात या. आजपर्यंत आपली माणसं आहेत, आम्ही ठीक आहे, बऱ्याच वेळा आम्ही सगळं खपवून घेतलं, पण आता ही स्टेज, आता या स्टेजला आपण सिरियस झालो नाही तर महापालिका नव्हे, हे मोठं म्हणतोय आपण खेडं, लोक आता माफ करणार नाहीत आपल्याला. यामध्ये कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला काहीतरी सिस्टीम लावावी लागेल, प्लॅनिंग करावं लागेल, ट्रॅफिकचा असेल, रस्त्याचा असेल, पाणी. अहो काय आयला ऐन सणाला बायकांना घागरी घेऊन तुम्हाला बसायला लागला आले कोपऱ्या कोपऱ्यावर, पेटा पेटामध्ये आम्हाला 70-70 80-80% मतदान केलं लोकांनी. हा काय तोंड देणार आहे आम्ही? कशा करता येईल? काय करतोय तुमचा पाणी पुरवठा अधिकारी? कुठलाही विभाग सक्षमपणे काम करत नाही. 8-8 हजार माणसांना देतात त्या. किती वेळा सांगितलं त्यांच्यावर कारवाई करा म्हणून. का साहेब तुमच्या अंडर येत असणार ते?
त्यातले फक्त ड्रायव्हरचा जो विषय आहे तो फक्त आमच्या आरोग्य विभागाकडे आहे.
हे बघा, मी माझ्याकडे तक्रारी आलेल्या आहेत त्या बाबतीत. कृष्णात पाटील कुठं आहेत, आलेत का?
सर.
का हो तुमच्याकडे आहे ते?
हो सर, माझ्या आरोग्य
मध्ये आपण ती मिटिंग घेतली होती, तुम्ही आलेला वाटतं. काय काय केलं तुम्ही कारवाई त्यावर?
सर, आलो सर, मी आलो होतो मीटिंगला. त्या संदर्भात आपण त्यांचा सगळा रिपोर्ट घेतला सर.
कारवाई काय केली सांगा. मी हक्कभंग दाखल करेन कृष्णात पाटील, सोपं समजायचं नाही.
जी सर.
माझ्या मतदारसंघातली पोरं ही राबत्यात तुमच्याकडं, कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालायचं नाही.
हो सर.
20-20 हजार रुपये त्याला पगार देते शासन आणि 8,000 रुपये देतात, तुमचं का लक्ष नाही?
सर, आपण बँकेचे स्टेटमेंट घेतले सगळे आता त्यांचे सर.
का कोण आहे ते?
बँकेचे यांनी PFचे वगैरे स्टेटमेंट घेतले आता जे ट्रान्झॅक्शन.
हे बघा कृष्णात पाटील, कागदी घोडे नाचवायचे नाहीत, प्रॅक्टिकल काय ते बघायचं. मी उगीच कुणावर आरोप करत नाही. काय एवढं सोपं समजू नका की तुम्ही कागदी घोडे नाचवले की संपलं. मी तुम्हाला काय बोलणार नाही, काय तुमचं त्यांचं लागे बांधे आहे, पण या मुलांच्यावर अन्याय होता कामा नये. कळालं का? एवढ्या मोठ्या प्रमाणात फरक म्हणजे काय हो? 15-20 हजारचे पगार तुम्ही 8-8 हजार रुपये पगार देता, कसं चालणार आहे? मापं घेतली पाहिजे, त्याची एस्टिमेट केली पाहिजे, त्यानंतर रस्ता चालू असताना त्याची देखभाल केली पाहिजे. का रस्ते टिकत नाही मी बघतो. 2 रस्ते जाऊन लाईन बाजारमध्ये बघून आम्ही आत्ता केल्यात नवीन ते. जावा त्या लाईन बाजारमध्ये हनुमान ह्याच्यासमोर बघा काय त्याची थिकनेस आहे. एवढे मोठे कॉन्क्रीटचे रोड केलेले आहेत, बाकीचे का का करत नाहीत कॉन्ट्रॅक्टर? एवढे करून सुद्धा 15-20% त्यांना फायदा होतोय.
मुळात हात घालून सगळं खायचं ठरवल्यावर मग काय होईल? बघून या तुम्ही जाऊन. चारी चारी इथं आलाय तुम्ही, चारी अधिकारी जाऊन बघून या कसे रस्ते करायचे असतात. जावा तिथं, मग कळेल तुम्हाला. म्हणजे यांना पण 2 कोटी रुपये मिळतात. हा, रस्त्याच्या बाबतीत हाय काय नको बघा आता अजिबात. आम्हाला डायरेक्ट आमच्यावर अटॅक व्हायला लागलेत, काय देणं नाही घेणं, डायरेक्ट आमच्यावर आरोप व्हायला लागलेत. निवडणुका तोंडावर आहेत, असं कसं चालेल? त्या बाबतीत जर का कंत्राटदाराला एवढं निधी आणणाऱ्या माणसावर आरोप होतात याची काळजी नसेल तर आम्हाला कंत्राटदाराचा विचार करायची गरज नाही. काय आहे मुल्ला, तुमचा विचार करायला आम्हाला गरज नाही. तुमच्या मालकाला जाऊन सांगायचं काम चांगलं झालंच पाहिजे, आम्हाला बाकी काय माहीत नाही, आणि टायमात झालं पाहिजे. नाही तर जमत नाही म्हणून पत्र द्या, रिटेंडर करून टाका. जमते का नाही बघा त्यांना. 100 माणसं, अहो ते मूर्खपणा आलाय तो 100 कोटी एक टेंडर करून. आपल्या लोकल लोकांना 5-10 5-10 कोटी टेंडर द्यायचं, चांगलं केलं असतं लोकांनी काम.
फार भारी झालं असतं. आणि जाऊन दुसरं करता आलं.
हे थिटांना फायदा व्हायला आणि आपले हे धंदे नाही ते सगळे. आपल्या लोकांना दिलं असं बरं झालं असतं इथल्या.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.